पण एक गोष्ट नेहमी जाणवायची की ज्या वेळेस एक टायमाचं अन्न भेटत नव्हतं आणि त्यावेळेस आई गडावर राहिलेलं शिळं कालचं जे आदल्या दिवशी जे बेसन असेल ज्याला वास लागलेला असायचं ते तिथं भाकरी थापायची, तिला त्याचे दिवसभराचे जे लाकडाची मोळी त्या कड्यातून वर घेऊन जायची, ते असे करून तिला दिवसाचे दोन रुपये हजेरी मिळायची आणि ते राहिलेलं शिळं बेसन वास आलेलं ती आम्हाला घरात आणून खायला घालायची आणि ती उपाशी राहायची. ही जर्नी ज्यावेळेस आठवते ना आपल्याला, तर त्यावेळेस मग आपल्याला व्यसन नाही आठवत, आपल्याला ध्येय आठवतात की आपण काय पाप केलं की आपण एवढ्या गरीब परिस्थितीत जन्माला आलो म्हणून. गाई म्हशी जनावरांच्या पाठीमागे फिरत असताना बराच काळ हा माझा ट्रेकिंगमध्येच गेला, पण त्यावेळेस माहीत नव्हतं की ह्याला खरं ट्रेकिंग म्हणतात. कुठलंही सक्सेस एवढं सहजासहजी नाही मिळत, आपल्याला त्या गोष्टीसाठी पागल व्हावं लागतं आणि त्यासाठी रगडावं लागतं, स्वतःला झिजावं लागतं. पहिला शॉक तर तिथं बसला की यार अशा ठिकाणावर आपल्याला जायचं आहे की ज्या व्यक्तीबरोबर आपण चाळीस पंचेचाळीस दिवस घालवलेत आणि त्या व्यक्तीच्या बॉडीच्या कडेने आपल्याला पुढच्या तीन चार दिवसात जायचं आहे. इमॅजिन करा किती डेंजर असेल आमच्यासाठी ते. हिलरी स्टेपला पोहोचल्याच्या नंतर मला एवढा मोठा भयानक सगळ्यात मोठा स्ट्रोक भेटला बसला की जवळपास तीन मिनिटाच्या पुढे माझा ऑक्सिजन मास्कच बंद होता.
बापरे!
पावणे तीन तीन मिनटं लिटरली सांगतो, मला माझा मृत्यू हा अक्षरशः दिसत होता की बास लहू, आता तू काहीच करू शकत नाही आहेस, तू आता मारणार आहेस. आणि सगळं सगळं सोशल मीडिया ब्लॉक झाला होता त्यावेळेस. everest की <clears throat> सरबत विकणाऱ्या मुलांनी everest केला, असं सगळं बरंच काय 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 वेगवेगळं वेगवेगळं लिहिलं होतं.